या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मग आज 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 आहे शनिवार. आज दुपारी बारा नंतर सहावी माळ लागलेली आहे आणि उद्या रविवार म्हणजे उद्या दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी सहावी माळ संपणार आहे. उदय तिथीनुसार उद्या सहावी माळ आहे. ज्यांनी आज सहावी माळ साजरी केली असेल त्यांनी काही हरकत नाही, कारण उद्या दुपारी म्हणजे आज दुपारी बारा वाजेनंतर सहावी माळ लागते. पण खरं तर उद्या उदय तिथीनुसार आज पाचवी माळ आहे. बऱ्याच ठिकाणी घागरी फुंकणे वगैरे हा जो कार्यक्रम आहे तर तो आज केला आहे. तिथी म्हणजे बघा, तिथीच्या गोंधळामुळे ना आपल्या सर्वसामान्य लोकांचा पण गोंधळ निर्माण झाला आहे. पण परत एकदा सांगते, उद्यासुद्धा दुपारी चार वाजून वीस मिनिटांपर्यंत सहावी माळ आहे. तुम्हाला जर काही तुम्ही आज केली असेल पूजा वगैरे तर ठीक आहे, पण उद्या पण तुम्ही करू शकता. तर बघा, सहाव्या माळेला देवी कात्यायनीची पूजा केली जाते. तर तुम्हाला माहित आहे का, कात्यायनी देवीची जेव्हा पूजा तुम्ही करता तेव्हा नातेसंबंध आपले जर बिघडले असतील तर त्यातून आपल्याला मुक्तता मिळते, आपल्या नात्यात गोडवा निर्माण होतो, जो काही दुरावा आलेला आहे त्यातून मुक्ती मिळते. म्हणून उद्या तुम्हाला कात्यायनी देवीसाठी जे काही मंत्र सांगणार आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि अगदी मनासारखा जोडीदार किंवा तुम्हाला सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून सुद्धा तुम्ही उद्या कात्यायनी देवीची पूजा के करू शकता. आता लक्षात घ्या, आपल्या घरात घटस्थापना झाली आहे, तिलाच कात्यायनीचं कात्यायनी देवीचं स्वरूप समजून तिची आपल्याला पूजा करायची आहे. आता तुम्हाला सांगते की कात्यायनी देवीची जेव्हा आपण पूजा करत असतो किंवा तिची पूजा केल्याने आपल्याला काय फळ मिळणार आहे, कुठल्याही फळ कुठल्या फळाची प्राप्ती होणार आहे, त्याबद्दल ना थोडीशी आधी माहिती घेऊया. बघा, कात्यायनी देवीने अत्याचार करणाऱ्या महिषासुराचा वध केला होता, त्यामुळे तिला महिषासूर मर्दिनी असं नाव पडलं आहे. या देवीची पूजा केल्याने भक्तांना धैर्य आणि शक्ती प्राप्त प्राप्त होते. सुयोग्य जीवनसाथी मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा, त्याच्यापेक्षाही सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी तरुण तरुणी देवीची पूजा करत असतात आणि आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून नक्कीच प्रार्थना करत असतात. आणि जर तुमच्या आयुष्यात असं काही असेल तर नक्कीच तुम्ही उद्या तुमच्या घटाची कात्यायनी देवी स्वरूप पूजा करायची आहे आणि जे काही मंत्र सांगणार आहे त्याचा मंत्र जप करायचा आहे. वैवाहिक जीवन तर जर समस्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही म्हणजे वैवाहिक जीवनात सुख मिळावं, ज्या काही अडचणी आहेत, मतभेद आहेत, मग नवरा बायको ते असेल किंवा सासर माहेरचे सुद्धा म्हणजे सासर माहेरचे मधील सुद्धा त्यांच्यामध्ये मतभेद निघून जावा, सुसंवाद चांगला साधण्यासाठी देवीची उपासना करण्याची पद्धत आहे. मनासारखा जोडीदार मिळावा किंवा सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. आता एक तुम्हाला एक सांगते की देवी कात्यायनी हे नाव ऋषी कात्यायनी यांच्या तपस्येमुळे पडलं आहे. ज्यांनी देवीने त्यांच्या घरी कन्यारूपात जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती, म्हणून देवीने त्यांची इच्छा पूर्ण केली आणि म्हणून आपल्याला या कात्यायनी देवीची पूजा करायची असते. आणि ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही अडचणी असतील, मतभेद असतील नात्यांमधील, तर नक्कीच तुमच्या आयुष्यात जर काय असं असेल, कारण लग्न झालेल्या मुला मुलीलाही सासर सांभाळावं लागतं, माहेरी सांभाळावं लागतं, तर दोघांचा बॅलन्स करता करता आपले काय खरंच ताम तारांबळ उडते.
उद्या तुम्हाला काय करायचं आहे, भले तुमच्या घरात ज्या काही सेवा वगैरे चालू असेल तरीसुद्धा तुम्हाला एक मंत्र सांगते, तो तुम्ही मंत्र लिहून घ्या, त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी देवी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. बघा तुम्ही एकशे आठ वेळा केला तरी अतिउत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही एकावन्न वेळा करा. आणि अर्थात मनासारखा जोडीदार मिळावा किंवा जे काही वादविवाद आहेत त्यातून मार्ग मिळावा, मुक्ती मिळावी म्हणून सुद्धा तुम्ही देवीचा मंत्र जप करू शकता. त्याचबरोबर ना हळकुंड, हळकुंड सगळ्यांना माहिती आहे, तर त्याचं तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे बघा लेकरूवाळी म्हणून हळकुंड नाव ऐकलं असेल तर ते दोन लेकरूवाळी हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. त्याला जो कलावा असतो बघा, आपण लाल दोरावा कलावा माहिती आहे ना, जो आपण पूजेसाठी वगैरे वापरतो, तो कलावा तुम्हाला घ्यायचा आहे. तर दोन हळकुंड अख्खे घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले अजिबात घ्यायचे नाही. दोन चांगले अखंड हळकुंड घ्यायचे आहेत, त्याला का कलावा बांधायचा आहे. म्हणजे कलावा बांधायचं म्हणजे त्याला गाठ नाही बांधायची बरं का. आता समजा माझ्याकडे दोन हळकुंड आहेत आणि त्याला एक कलावा, त्या हळकुंडला तो कलावा गुंडाळायचा आहे. म्हणजे काय, त्या हळकुंडला एक दोन तीन असं त्या तीन वेळा तो कलावा गुंडाळायचा आणि उरलेला कलावा कट करायचा, त्याला गाठ बांधायची नाही. समजलं असेल तुम्हाला ते. बघा ते तसंच आपल्या ते करून झाल्यानंतर तो आपल्याला त्या घटासमोर ठेवायचा आहे. आणि मनासारखा जोडीदार मिळावा किंवा जे काही नातेसंबंध आहे त्या नात्यांमध्ये सुद्धा गोडवा निर्माण व्हावा म्हणून आपल्या आई भग भवानीला महिषासूर मर्दिनीला प्रार्थना करायची आहे. आणि ह्या दिवशी अर्थात गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही घरात एखादा गोड पदार्थ केला, पांढरा शुभ्र पदार्थ, मग तो गोड मग खीर असो किंवा अगदी तुम्ही दूध साखर घ्यावं, कुठलं पण असो, मग ते गाईचं दूध असो म्हशीचं दूध असो, तर घ्यावं, त्याच्यात साखर टाकावी, मिक्स मिक्स करावे आणि तो तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग भले सहाव्या माळीला तुम्ही नैवेद्य आज अर्पण केला असेल, नाहीतर उद्या तुम्ही करणार असेल, हरकत नाही, पण त्याच्याबरोबर साखर आणि तुम्हाला एकत्र करून देवी आईला अर्पण करायचं असतं आणि नंतर ते तुम्ही ग्रहण करू शकता. आपलं कसं असतं बघा की एक बघा साखर असो किंवा मीठ असो, एखाद्या पदार्थामध्ये मीठ आपण मिळवलं तर ते खूप जास्त खारट होतं, पण जर लिमिटमध्ये मिळवलं तर त्या अन्नाला चव येते. मग ते आपण मार्गशीर्षच्या गुरुवारमध्ये बघतो, त्याच पद्धतीने ही साखरसुद्धा आहे की साखर ही संपूर्ण विरघळली जाते आणि त्या दुधाला गोडवा आणते. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात आपल्या पण नात्यासंबंधात सुसंवाद चांगला व्हावा, गोडवा निर्माण व्हावा म्हणून नक्कीच हा उपाय करावा. बघा एखादी गोष्ट आपल्या मनासारखी मिळते, मग ते लग्न असो किंवा नातेसंबंधात असो किंवा अजून काही असो, मग अशा वेळेस आपोआप त्या नात्यात एक पॉझिटिव्हिटी येते आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला गोड लागते. तर हेच त्या पद्धतीने आई भवानीला प्रार्थना करायची आहे. आपल्याला जी सगळं जे काही वादविवाद आहे, जे काही गैरसमज असतील तर ते कमी होऊ दे आणि नक्कीच आमच्याही नात्यासंबंधात गोडवा निर्माण होऊ दे. आता बघा एखादा व्यक्ती समजा माझा नवरा लांब असेल तर मी माझ्या माहेरी सेवा करू शकते का? हो, नक्कीच करू शकता. तर मग आम्ही दोघेजण एकमेकांशी बोलत नाही, खरं तुम्ही नैवेद्य तर करा, तो प्रसाद ठेवा तरी, तुमच्याशी नाही बोलणार पण तो प्रसाद तर खातील ना. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ज्यांना सुयोग्य जोडीदार मिळावा किंवा मनासारखा जोडीदार मिळावा त्यांनी सुद्धा या दिवशी देवीची उपासना करायची असते.
आता हे काय असतं ना, तुम्हाला सांगते की काही लोक या दिवशी व्रतसुद्धा करतात किंवा माझ्या मनासारखा जोडीदार मला मिळू दे किंवा नातेसंद संबंधात काही अडचणी असेल तर त्या कमी होऊ देत, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही व्रतही करू शकता. व्रत कसं करायचं तर ते दिवसभर तुम्ही करू शकता, म्हणजे दिवसभर तुम्ही सकाळी फलाहार घ्या, संध्याकाळी तुम्ही भोजन करू शकता. आपण जर आणि जर तुम्ही नऊ दिवसाचे उपवास करत आहात तर हा सुद्धा तुमचा उपवास घडत असतो, कारण नऊ दिवसाचा उपवास हा प्रत्येक देवीसाठी समर्पित असतो. आपलं काय असतं ना, आता बऱ्याच वेळा आपण उठता बसता उपवास करतो, मग जर तुमचं तसं असेल तर आणि जर तुम्ही मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून जर हा किंवा नातेसंद नातेसंबंधात काही अडचण असेल म्हणून जर तुम्ही उपवास करणार असाल तर तुम्ही उद्यासुद्धा उपवास करू शकता. उद्या षष्ठी तिथी आहे, कारण सूर्यदेवाने उद्या षष्ठी तिथी पाहिलेली आहे. महिलांना घोळ करू नका, मी समजू शकते, कारण त्याच्यात काय नाही, हे काय ते काय तुम्हालाही कळत नाही, म्हणून सांगते आज दुपारी म्हणजे शनिवारी दुपारी बारा वाजता षष्ठी तिथी लागलेली आहे आणि उद्या दुपारी रविवारी चार वाजता षष्ठी तिथी संपणार आहे. मग उद्या अशी षष्ठी तिथी झाली का मग सप्तमी सोमवारी आहे, मग अष्टमी नवमी ते बरोबर आहे. फक्त सुरुवातीला जे तृतीया ती तृतीया तिथले तृतीया तिथी दोन दिवस आले आहे त्याच्यामुळे थोडासा घोळ झाला आहे, बाकी काही नाही आहे. तर आजच्यासाठी इतकं. झालेली स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जर काही क प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.